तर नमस्कार मित्रांनो, मी आज आहे बार्शी धाराशिव रोडवर आणि तुम्हाला दाखवतो पहाटेच्या वेळेस इथं होणारे अपघात. मी आता सकाळ सकाळ आलो होतो तर बघू शकता इथे शेतामध्ये कशा प्रकारे गाडीची पलटी झालेली आहे. हे बघू शकता माझ्या पाठीमागं बार्शी धाराशिव रोड आहे आणि गाडी कशा प्रकारे पलटी झालेली आहे ते देखील तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ शॉर्ट पण बघत राहा. खाली चाललो आहे मी आता आणि तुम्हाला दाखवतो गाडी पलटी झाली. वाहनांच्या बेभान गतीमुळे आणि व्यसन केल्यामुळे गाड्यांची अशी अवस्था होत आहे. जास्तीत जास्त ॲक्सिडेंट ह्या रोडवर झालेले आहेत आतापर्यंत. गेल्या आठवड्यात 2 ॲक्सिडेंट झाले होते आणि अजून देखील एक ॲक्सिडेंट झालेला आहे. मी तिकडे चाललो आहे स्पॉटवर. पहाटे झाला असणार आहे बरं काही. नंबर प्लेट बी नेली काढून यायची. नंबर प्लेट पण नाही याला.
नंबर प्लेट निकालली है ना?
काढून नेली.
निकाल लिया.
पडले असले तर इतकं पडते होय. आहे का आतमध्ये?
थोड़ा
घेऊन गेले हो.
अरे चक्का तो पूरा, चक्का किधर गया?
पुढची बी नाही नंबर प्लेट. जरा
अरे क्या खतरनाक पलटा यार.
लाईट चालू आहे. बरोबर पडली ना गाडी. पहाटे झाला असणार आहे बरं काही. नंबर प्लेट बी नेली काढून यायची. नंबर प्लेट पण नाही याला.
नंबर प्लेट निकालली है ना?
काढून नेली.
निकाल लिया.
पडले असले तर इतकं पडते होय.
आहे का आतमध्ये?
टोड़ा है.
घेऊन गेले हो.
अरे, चक्का तो पूरा, चक्का किधर गया?
पुढची बी नाही की नंबर प्लेट?
जरा. अरे, क्या खतरनाक पलटा यार.
लाईट चालू आहे. बरोबर पडली गाडी.
पलीकडे.